एक धाव व्यसनमुक्तीसाठी व अंमली पदार्थ विरोधी मोहीम चालवण्यासाठी गोंदिया जिल्हा पोलिसांनी पाच किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन आज केले. या मॅरेथॉनमध्ये गोंदिया शहरातील व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात युवक व युवतींनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे पोलीस विभागातील पोलीस शिपाई, कर्मचारी व अधिकारी यांनी सुद्धा या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक गोरख भामरे हे सुद्धा आपल्या पत्नीसह मॅरेथॉनमध्ये सहभाग झाले. तर या मॅरेथॉनमध्ये पुरुष गट व महिला गटमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्यांना पारितोषिकही देण्यात आले.
एक धाव व्यसनमुक्तीसाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आज सकाळी येथे राबवण्यात आली होती. याचा मुख्य हेतू हाच आहे की ड्रग्सचा जो सध्या प्रॉब्लेम आहे हा फार मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि आज जरी तो आपल्याला खूप आपल्या डोळ्याने दिसत नसला किंवा शहरी भागात जास्त आहे असं आपल्याला वाटत असलं तरी ग्रामीण भागाला सुद्धा हळूहळू या व्यसनांचा विळखा पडत आहे. गांजा असेल, एम डी असेल, असे ड्रग्स हे छोट्या छोट्या ठिकाणी किंवा त्यामुळे फार मोठा एक धोका केवळ आपल्या आरोग्यापुढेच नाही तर देशाच्या सुरक्षेपुढे सुद्धा उभा राहिलेला आहे. त्यामुळे व्यसनमुक्तीच्या विरोधात संदेश देण्यासाठी.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.